नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला रंजका किंवा लाल मिरचीचा चटपटीत असा ठेचा करून दाखवणार आहे. झटपट होतो आणि तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागतो. चला तर मग आपण ठेचा कसा करायचा ते बघूया. मी लाल मिरच्या आणलेल्या आहेत. हे बघा, हिरवं देठ आहेत. ह्या अगदी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मिळतात. ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी आणि कपड्यावर पसरून ठेवलेल्या आहेत 2-3 तासासाठी. अगदी स्वच्छ आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत त्या, अजिबात ओलावा राहता कामा नये. आणि त्या आणल्या आणल्याच धुवायच्या, देठ काढून आपल्याला मिरच्या धुवायच्या नाहीये, कारण त्या देठाकडनं मग त्यात पाणी शिरतं आणि मग नंतर त्या खराब होतात. आणि आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे, त्यामुळे त्यात पाणी जायला नको म्हणून देठासकटच आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. नंतर त्याची आपल्याला देठं काढायची आहेत. हे बघा, ही अशी सगळी देठं पूर्ण कोरड्या झाल्यानंतर आपल्याला देठं काढायची आहेत. कोरड्याच करून घ्यायच्या आहेत त्या, नाहीतर रंजका किंवा ठेचा खराब होतो. चला तर मी असा सगळ्या देठं काढून घेतलेली आहेत आणि सिलेक्टेड मिरची घेतलेली आहे. काही खराब तुम्हाला वाटली तर ती अजिबात घेऊ नका. देठाजवळ त्या कधीकधी मऊ होतात, त्यामुळे तिथून पाणी शिरतं आणि त्या मऊ होतात, त्यामुळे त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हे बघा, ह्या मी अशा मऊ झालेल्या जरा पिचक्या अशा मिरच्या काढून टाकलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या निवडून स्वच्छ घ्या, चांगल्या चांगल्याच मिरच्या घ्या, बाकीच्या मिरच्या काढून टाका. ह्या मी अशा सिलेक्ट करून घेतलेल्या आहेत मिरच्या आणि सगळ्या कोरड्या आहेत. मी कढई ठेवली आहे तापायला, त्यात आपण 1 चमचा जिरं टाकणार आहोत आणि अगदी अर्ध्याच्या कमी मेथ्या टाकणार आहोत. त्या छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, हे अशा छान मस्त भाजतीये मी, करपू देऊ नका, नाहीतर करपट वास येतो त्याचा. छान खमंग मंदाग्नीवरच त्या छान भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मिरच्या मिळतात, अगदी कमी दिवस मिळतात, त्यामुळे मला दिसल्या आणि मी लगेच आणल्या आणि ठेचा करायला घेतलेला आहे. तुम्हाला लगेच ठेचा खायचा असेल तर त्यात लसूणसुद्धा तुम्ही घालू शकतात. खरपूस भाजून झालंय आणि काढून घेतलेलं आहे मी. 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलात आपल्याला ह्या मिरच्या खमंग भाजून घ्यायच्या आहेत. खमंग म्हणजे डाग पडू द्यायचे नाहीये, मंदाग्नीवरच आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. थोडक्यात त्यातलं काही पाण्याचा अंश असेल तो निघून जाईल. एवढ्याच आपल्याला त्या मिरच्या भाजायच्या आहेत, काळ्या पडू द्यायच्या नाहीये, नाही तर मग ठेच्याचा कलर बदलतो. हे बघा, हे अशा मिरच्या छान आपल्या भाजल्यासारख्या तर दिसत आहेत, पण काळ्या वगैरे झालेल्या नाही आहेत. अगदी मंदाग्नीवर एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे की आपल्याला वाटतंय की त्यात अजिबात पाण्याचा अंश आता राहिलेला नाहीये. पाण्याचा अंश राहिला तर मिरचीचा ठेचा खराब होतो किंवा ओला चमचा वगैरे तुम्ही घातला तर तो मिरचीचा ठेचा राहत नाही.
हे बघा, आपल्याला त्यासाठी 5 लिंब लागणार आहेत. मी छान लिंब घेतलेली आहे, त्याचा रस काढून घेणार आहे. तुम्ही एखादं जास्तसुद्धा घालू शकता. हे बघा, ही मिरची पूर्ण थंड करून घ्यायची आहे आपल्याला. गरम गरम मिरचीचा ठेचा करायचा नाहीये. रससुद्धा काढून घेतला आहे मी आणि ह्याचीसुद्धा बारीक पावडर करून घेणार आहे मिक्सरमधनं. हे मी मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि पाव वाटी आपल्याला खडी मीठ घ्यायचं आहे. खडी मीठ नसेल तर साधं मीठ तुम्ही वापरलं तरी काही हरकत नाही. हे बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे छान हे बारीक होण्यासाठीच मी त्यात मीठ टाकलेलं आहे, छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मिरचीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. मिरचीचे तुकडे करून घेतले की ठेचा छान होतो. अख्खी मिरची टाकली तर एखाद्या वेळेस ती मिरची फिरवली जात नाही. तुम्हाला ठेचा तिखट नको असेल तर या मिरचीतल्या बियासुद्धा तुम्ही काही प्रमाणात काढून टाकल्या तरी काही हरकत नाही. या सगळ्या मी कापून घेतल्या आहेत कात्रीने आणि त्याचा आपल्याला ठेचा करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे मी सगळं. आपल्याला मिक्सरचं भांडंसुद्धा छान कोरडं करून घ्यायचं आहे बरं का. ओलं अजिबात ठेवू नका. मिक्सरचं भांडं, मिक्सरचं झाकण सगळं कोरडं करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला या मिरच्या आणि हा मसाला पण त्यात टाकलेला आहे, मीठ पण आहे त्यात, वरून आता मीठ टाकायची काही गरज नाही आहे. यातच आपल्याला सगळा मसाला टाकलेला आहे आणि थोडासा अर्धा चमचा मी त्यात हिंग टाकलेला आहे आणि हा लिंबाचा रससुद्धा टाकून द्यायचा आहे आपल्याला. एकदा मी फिरवून घेते तो. हे बघा, असं छान फिरवून घ्यायचं आहे. आता मी लिंबाचा रस त्यात टाकणार आहे. अजून एक लिंबू टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि हे छान आता परत मी वाटून घेणार आहे. हे बघा, हा असा जाडसरच ठेवायचा आहे, फार बारीक वाटायचा नाही आहे आपल्याला ठेचा. सुंदर ठेचा आपला तयार झालेला आहे. आता तुम्हाला लगेच खायचा असेल तर थोडा लसूण सुद्धा तुम्ही यात टाकू शकतात. मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यात आपल्याला फोडणी तयार करायची आहे. त्यातच टाकायचं आहे आपल्याला मोहरी. एक अर्धा चमचा मी मोहरी टाकलेली आहे आणि ती छान तडतडली की त्यावर आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा आणखी. हिंगाची चव खूप छान लागते म्हणून मी हिंग टाकलेला आहे. परत अर्धा चमचा मी हिंग टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळदीने रंग खूप सुंदर येतो म्हणून हळद टाकायची. आपली ही फोडणी तयार केलेली ही पूर्ण गार करायची आहे आता आणि गार झाल्यावरच आपल्याला फोडणीत हा ठेचा कालवायचा आहे. गरम गरम कालवू नका, गरम कालवला की ठेचा अजिबात टिकत नाही. हे बघा, पूर्ण गार झालेला आहे, 2 तास झालेले आहे फोडणीला आणि नंतर हा ठेचा त्यात कालवायचा आहे. मस्तपैकी कालवून ठेवायचा आहे आणि सगळं 1 तासानंतर छान आपल्याला बरणीत भरून ठेवायचा आहे. ओला हात लावू नका, ओला चमचा लावू नका. बरणीसुद्धा छान कोरडी करून घ्या आणि त्या बरणीत हा ठेचा ठेवून तुम्ही वर्षभर खाऊ शकतात. अतिशय चविष्ट हा रंजका किंवा ठेचा लागतो. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, वरण भाताबरोबर खा, अतिशय सुंदर हा रंजका लागतो. अतिशय तोंडाला चव येते या रंजक्यात. अजून थोडंसं तुम्ही तेल टाकलं तरी काहीच हरकत नाही, पण मी 2च चमचे यात टाकलेले आहे तेल. हे बघा, हा सुंदर ठेचा रंजका आपला तयार झालेला आहे. आलं की नाही तोंडाला पाणी? आपणही नक्की करून बघा हा ठेचा अतिशय चविष्ट लागतो. कशाबरोबरही तो पराठ्याबरोबर, पोळीबरोबर सुद्धा छान लागतो. आपणही नक्की करून बघा. धन्यवाद.